लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
बातमी आहे औसामधून. लातूरच्या औसा तालुक्यातील तांबरवाडी येथील ग्रामदैवत श्री गुरु लालगीर महाराज यांच्या मठामध्ये श्रीकृष्ण जन्मोत्सव साजरा केला. यावेळी महिलांनी भजन गात सुंदर असा पाळण्याचा देखावा करत गोड मधुर आवाजात श्रीकृष्णाचे पाळणे गाऊन आनंदात परंपरागत गोकुळाष्टमी म्हणजेच श्रीकृष्ण जन्माष्टमी महिलांनी मोठ्या हर्ष उल्हासाने साजरी करतात. त्याचप्रमाणे पूजा, रात्री जागरण आणि पुढील दिवशी महोत्सव यांचा जन्माष्टमी उत्सवामध्ये समावेश होतो. भगवान कृष्ण हे देवकी आणि वासुदेव यांचा पुत्र आहे. भगवान श्रीकृष्णाचा जन्मदिवस हिंदू लोक जन्माष्टमी म्हणून साजरा करतात. हिंदू परंपरेनुसार श्रावण भाद्रपद महिन्याच्या 8व्या दिवशी मध्यरात्री मथुरेत कृष्णाचा जन्म झाला असे मानले जाते. या दिवशी जन्माष्टमी साजरी केली जाते. जन्माष्टमीला लोक उपवास करून कृष्ण प्रेमाची भक्तिगीते गाऊन साजरी करतात. कृष्णाच्या मध्यरात्रीच्या जन्मानंतर कृष्णाच्या बाळाच्या रूपाला बाळकृष्ण आंघोळ घालण्यात येते, कपडे घातले जातात, नंतर पाळण्यामध्ये ठेवले जाते. त्यानंतर भक्त हे अन्न आणि मिठाई वाटून उपवास सोडतात. ग्रामीण भागात घराघरातील महिला जन्माष्टमीचे व्रत धरून कृष्ण भक्तांनी मोठ्या उत्साहाने आकर्षक पाळण्यास सजावट करून पाळण्यात बाळ गोपाळ कृष्णाची प्रतिमा ठेवून पाळणे गाऊन जन्माष्टमी साजरी केली. नंतर सुंटवड्याचा प्रसाद वाटप करण्यात आला. यावेळी तांबरवाडी गावातील छायाबाई बिराजदार, मंगलबाई बोडके, जानकाबाई बिराजदार, सुमन बोडके, कलाबाई भोकरे, ललाबाई बिराजदार, मंगलबाई सोमवंशीसह महिलांची उपस्थिती दिसून आली.
पूर्ण केली गैनाथा. देवा जो साधिला शांती सुख.
रिपब्लिकन वार्तासाठी औसा प्रतिनिधी जीवन जाधव, लातूर.